श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुला खूप काही माझ्या नामात दंग राहायला आवडते. तुला खूप काही संकल्प देखील करायला आवडतात आणि ते पूर्ण होताना तू पाहू इच्छितो. तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहे. जेव्हा तुम्ही काही संकल्प घेता आणि तो पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे विनंती करता तेव्हा मला अधिकच हसू येते, कारण तो संकल्प घेण्यासाठी मीच तुला उत्सुक केले असते. कारण त्या संकल्पानंतर तुझ्याकडे जो येणारा आशीर्वाद आहे, जो माझा चमत्कार तुला प्राप्त होणार आहे, तो तुझ्यासाठी मीच निर्धारित करून तुझ्याकडे पाठवत असतो. बाळा, तेव्हा जेव्हाही तू संकल्प घेतोस तेव्हा मनाला निश्चिंत ठेव आणि कुठल्याही प्रकारची भीती मनात बाळगून संकल्प करू नकोस, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला ते सर्व काही आशीर्वाद देऊ इच्छितो ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत असतो. बाळा, तुझ्या मनातले, तुझ्या अंतर्मनातले मी जाणतो. तेव्हा आजचा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश मी मुद्दाम तुझ्यासाठीच देत आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्या मनातली ती मोठी इच्छा देखील काही काळातच पूर्ण होताना तू पाहशील. देव म्हणतात, बाळा, तुम्ही खूप काही असे काही मागू इच्छिता जे तुम्हाला लगेच आणि खूप जलद गतीने हवे असते. तुम्ही मागताना काही विचार मागचा पुढचाही करत नाही असे काही माझ्याकडे तुम्ही मागू इच्छिता. तुमची सर्व काही धडपड मी जाणतो, ती आहे पुढे जाण्याची, यशस्वी होण्याची, खूप काही श्रीमंत होण्यासाठी. तुम्ही जे काही आटोकाट प्रयत्न करत आहात ते माझ्या डोळ्यातून लपलेले नाही. माझ्यासमोर ते अगदी उघडे आहेत. बाळा, तुम्ही जरी ते माझ्याकडून लपवण्याचा प्रयत्न केला तरीही ते तुमच्या मनातले, अगदी आतल्या मनातले मी ओळखतो. बाळा, नक्कीच तू ते सर्व काही प्राप्त करशील. पण मी तुला सांगू इच्छितो की ही सर्व धडपड करत असताना तू स्वतःच्या नात्यांना विसरू नकोस, देवाच्या नामस्मरणाला विसरू नकोस. आज खूप बाळं जे काही धडपड करून ते प्रयत्न साध्य करण्यासाठी लागेल तेवढे श्रम घेत आहेत हे मला माहीत आहे. पण कधीकधी ते इतके व्यस्त होतात की त्यांना नामस्मरणाची देखील आठवण आम्हाला करून द्यावी लागते. बाळा, हा संदेश आज मी तुझ्यापर्यंत याचसाठी देत आहे की तुझ्या मुखात निरंतर माझे नामस्मरण ठेव. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा सर्वाधिक मला स्वतःच्या जवळ प्राप्त करता. होय बाळा, तुम्ही जेव्हाही नामस्मरण करता तेव्हा मी अगदी तुमच्या जवळच तुम्हाला प्राप्त होतो. तुमच्या खोल मनातील ती भावना ही मी जाणतो की जेव्हा तुम्ही खूप काही संघर्ष करत असताना खूप काही असा पश्चाताप करत असता की मी का हे सर्व काही भोगत आहे, मी हे सर्व काही कधीपर्यंत भोगेल, स्वामी मला उत्तर द्या. तर बाळा, आज ते उत्तर ऐक. काही कर्म असे असतात की जे तुम्ही मागील जन्मापासून आपल्यासोबत आणले आहेत, त्यांना कापण्यासाठी फक्त एकच उपाय, तो म्हणजे चांगले कर्म. म्हणूनच तुम्हाला सांगू इच्छितो, पशुपक्ष्यांवर प्राण्यांवर दया ठेवा. तुमच्या मनात नेहमी दयाभाव ठेवा. कुणाची जेव्हा गरज लागेल तेव्हा त्याला ती मदत द्या, कारण यामुळे तुमचे कर्म काटायला तुम्हाला खूप काही सहाय्य प्राप्त होते. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही संघर्ष करत पुढे जात असता तेव्हा तुमचे मागील कर्मही त्याला जबाबदार असतात. पण देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासोबत राहावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर मुखात नेहमी ईश्वराचे, भगवंताचे चिंतन ठेवा, कारण तोच तुमचा निर्माता आहे. तुम्हाला देवाने निर्माण केले आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील नामस्मरण करत हा संदेश ऐकाल तर तुमच्या जीवनातील ते संकट काही काळातच दूर होताना तुम्ही पाहाल. बाळा, नामाची शक्ती अफाट आहे, तेव्हा नामस्मरण नियमित ठेवा, कारण त्यामुळे तुम्ही सर्वाधिक माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करता. मागील काही असे भोग जे तुम्ही सोबत आणले आहे त्यासाठी तुम्हाला तेच सांगत आहे की चांगले कर्म करा. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करून त्या गतीने पुढे जाल मग तुम्हाला ते परत कधीही सहन करावे लागतील नाही. तुमच्या मनातली ती भीती आज मी काढून टाकू इच्छितो की जर तुम्ही काही दुःख, काही क्लेश, काही त्रास, काही कटकटी पूर्वी पाहिल्या असतील तर पुन्हा आता त्या तुमच्या आयुष्यात कधीही होणार नाहीत, कारण बाळा, ते भोग तुझे सरले आहेत. आज या क्षणाला तू माझ्या या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा निश्चिंत राहा, कारण हा संदेश देखील तू माझ्या आशीर्वादाने प्राप्त केला आहेस. प्रत्येक जण या संदेशापर्यंत येईल का? नाही ना? तसेच तुझे आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून माझा आशीर्वादही तुझ्यावर आला आहे आणि या संदेशापर्यंत तुला घेऊन देखील आला आहे. इथून पुढे बाळा, तू जेव्हाही नामस्मरण करशील तेव्हा शांत चित्ताने नामस्मरण कर. तुला कितीही घाई असू दे, तुला कितीही कामावर जायची धडपड असू दे, पण त्या कार्यांच्या पहिले तू माझे दोन मिनिटं तरी स्मरण करशील आणि मगच घराबाहेर निघशील. बस, मी तुला एवढेच सांगू इच्छितो. जेव्हा तुमच्या मनात अनेक भीती, काही क्लेश असे उत्पन्न होतात, असे प्रश्न उत्पन्न होतात की ते मला त्रासदायक राहील, ते मला खूप काही भीतीदायक राहील, त्या क्षणाला माझे स्मरण करा, कारण तुम्ही केलेल्या स्मरणामुळे तुम्हाला ती सर्व शक्ती प्राप्त होईल जी माझ्याकडून तुम्हाला प्राप्त होते. बाळा, त्या क्षणाला तुम्ही माझ्या शक्तीचे अनुभव कराल. तुमचे मन अगदी शांत होईल आणि तुमच्या मनावरचे ते दडपणसुद्धा निघून जाईल. कुठलीही भीती तुम्हाला राहणार नाही. म्हणूनच सांगतो, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, भिवू नकोस. कार्यात एखाद्या चूक झाली असेल तर घाबरू नको. आपली चूक मान्य कर आणि त्या कार्याला पुन्हा प्रारंभ कर. बघ, तुझी ती चूक दुरुस्त होईल आणि त्यातून तू शिकशील सुद्धा. बाळा, ज्या चुका होतात त्यातून तुम्ही खूप काही शिकत असता, तेव्हा घाबरू नका पुढे जाण्यासाठी, कारण तुमच्यासाठी असे मार्ग मी दाखवणार आहे ज्यावर तुम्ही चाललात की तुम्हाला ती समृद्धी, ते आनंद प्राप्त होणार आहेत. बाळा, तेव्हा कुठलीही चुकी जरी तुमच्या हातून घडली असेल, तुम्हाला पश्चाताप झाला असेल, ते मी जाणतो, तेव्हा पुन्हा त्या कार्यांना सुरुवात करा आणि देवांवर, आपल्या गुरुवर विश्वास ठेवा की ते कार्य नक्कीच पूर्ण होईल. तू मला माझा सच्चा भक्त वाटतोस, म्हणून मी तुझ्यापर्यंत येऊन हा उपदेश तुला देत आहे की बाळा, तुझे मन उद्विग्न असेल, कशात लागत नसेल, त्या क्षणाला देखील तू माझे स्मरण कर. बघ, काही मिनिटातच, काही वेळेतच तुला असे जाणवेल की तुझे ते कार्य तुला करावेसे वाटेल.
होय बाळा, ती स्फूर्ती मी तुला देऊ इच्छितो. तू जेव्हा नामस्मरण करशील तेव्हा मी तुला ती माझी शक्ती देऊ इच्छितो आणि पुन्हा त्या जागी उभं करू इच्छितो ज्या कार्यात तुझे मन आजपर्यंत लागत नव्हते. होय बाळा, ती प्रगती साध्य करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. तुम्ही ती दिव्य शक्ती अनुभव करणार आहात. तेव्हा सज्ज व्हा आणि माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुढे या. देव म्हणतात, बाळा, तुझी आशा मला माहीत आहे, तुझी इच्छा मला माहीत आहे. ती लवकरच पूर्ण होणार आहे. तिचे स्वरूप मोठे होणार आहे, कारण तुला आशीर्वादही मोठा देण्यात येत आहे. जे कोणी त्या चिंतेत आहेत की त्यांचे आरोग्य उत्तम राहावे, ते कसे होईल, त्यासाठी तुला योग्य मार्ग दाखवला जाईल. तिथपर्यंत तू नामस्मरण कर. नामस्मरणाने तुझे आत्मबल वाढून तुला या काळात शक्तीही प्राप्त होईल आणि त्यामुळे तुला असलेले ते रोग, ते क्लेश दूर होतील. बाळा, जे माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना उत्तम आरोग्य नक्कीच प्राप्त होईल. त्यांनी फक्त विश्वासाने जे काही संकल्प केले आहेत ते पूर्ण करावे, कारण तुम्ही जेव्हा संकल्प करता तेव्हा त्यात तुमची आत्मशक्ती जुळते आणि मग तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार होता आणि माझे आशीर्वाद त्याच क्षणाला तुमच्यापर्यंत येताना तुम्ही पाहता आणि मग तुम्ही अगदी आनंदी होता. तुमचे कार्य पूर्ण होते आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व काही सुटून तुम्ही त्या त्रासातून मोकळे होताना स्वतःला पाहता. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करता, विनंती करता, तेव्हा माझे दैवी आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच येतात. ते स्वीकारण्यासाठी तुमचे मन अगदी शुद्ध ठेवा. ते नामस्मरणाने अगदी शुद्ध होते. तेव्हा नामस्मरण निरंतर करा. नामाचा कंटाळा करू नका. जेव्हा तुम्हाला वेळ नसेल, आपले कर्म करत करत नामस्मरण जरी केलेस तरीही मी ते स्वीकार करीन. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्याकडे गाणी, संभाषण आणि स्वप्ने यांच्याद्वारे काही सूक्ष्म संकेत देण्यात आले आहेत. देवाचा हा संदेश ज्या प्रिय भक्तांनी इथपर्यंत ऐकला आहे ते भाग्यशाली आहेत. त्यांच्याकडे देवानी हा संदेश दिला आहे. ज्यांनी कुणी देवावर प्रेम करून श्रद्धा ठेवून हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांचा भाग्योदय निश्चितच होणार आहे.
ज्यांचा कुणाचा दैवी शक्तीवर आणि देवाच्या चमत्कारांवर विश्वास आहे त्यांच्यापर्यंतच हा संदेश देवांनी पाठवला आहे. देवांच्या लीला अपरंपार आहेत. तुमचाही या संदेशावर, देवाच्या चमत्कारावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी स्वीकार करतो हे आशीर्वाद, हे चमत्कार असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात खूप काही अद्भुत असे घडायला लागेल, कारण तू माझी सेवा केली आहेस, तू ईश्वराचे चिंतन केले आहेस, तू त्यासोबत चांगले कर्म देखील करत आहेस, ते माझ्या पुस्तकात लिहिल्या जात आहेत. तेव्हा आता चिंता करणे सोड, काळजी करणे सोड आणि भगवंताचे नाम घेणे सुरू ठेव, कारण यामुळे तुम्ही जे काही आकर्षित करत आहात ते आहेत देवांचे चमत्कार आणि अद्भुत आशीर्वाद. बाळा, सज्ज हो ते घेण्यासाठी. मी तुला ते देऊ इच्छितो. काय तू ते घेण्यासाठी सज्ज आहेस? जर तुम्ही स्वामीप्रिय बाळ असाल आणि हे सर्व काही आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी स्वीकार करतो असे टाईप करा. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत आणि ज्यांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करोत, त्यांच्याकडे सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुखी ठेवत आणि त्यांची भरभराट करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.